तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कैलासवासी पांडुरंग तात्या माने यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब गरजूंना ब्लँकेटचे वाटप. कैलासवासी पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीने गेले सहा वर्षांपासून कैलासवासी पांडुरंग तात्या माने यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही कैलासवासी पांडुरंग तात्या माने यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब गरजूंना ब्लँकेटचे वाटप फाउंडेशनच्या संचालिका सुरेखाताई माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या संचालिका सुरेखाताई माने, गणेश माने, निलेश माने, उमेश जाधव, तेजस अभंग, सोमनाथ झाडबुके, संकेत श्रीखंडे व आदी कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते.
हं. गेले सात वर्षापासून तुम्ही अ, स्वर्गीय पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम राब राबवत आहे, तर यंदा काय तुम्ही उपक्रम राबवलाय?
अ, कैलासवासी पहलवान पांडुरंग तात्या माने यांच्या सातवी आज पुण्यतिथीनिमित्त गरजू लोकांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं.
हं.
गेले सात वर्षापासून आम्ही विविध उपक्रम करतो, म्हणजे अंध अपंग ज्यांना ज्यांना जिथं मदत असती तिथं आम्ही पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रम राबवतो.
हं. हं. हं.
आणि ह्याही वर्षी गरजू लोकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले.
हं.